आमचा आनंद आमच्यापासून हिरावून घेतलाय संतोष देशमुख यांच्या कन्या वैभवी देशमुख हिन आपल्या भाषणात फोडला हंबरडा आपल्याला न्याय मिळवायचा कुटुंबियांच्या पाठीशी रहा वैभवी हिचं नागरिकांना आवाहन तुम्ही माझ्या वडिलांची हत्या का केली तुम्ही त्यांना काय इतक्या वेदना दिल्या वैभवी हिचा संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना सवाल देशमुख कुटुंबियांची काय चूक होती संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांच्या मारेकऱ्यांना संतप्त सवाल जे आरोपी असतील त्यांना फाशीची शिक्षा द्या दे धनंजय देशमुख यांची सरकारकडे मागणी मानवाधिकार म्हणजे गुन्हा दाखल झालाय आता पथक लवकरच बीडमध्ये येईल धनंजय देशमुख यांची माहिती न्याय भेटल्याशिवाय मागे हटणार नाही गुन्हेगारांना कठोर शिक्षा द्या दे धनंजय देशमुख यांचं राज्य सरकारला साकडं आमचा आनंद आज आमच्यापासून हिरावून घेतलाय असं म्हणत संतोष देशमुख यांच्या कन्येनं जालन्यातील शोक सभेत हंबरडा फोडला आपल्याला न्याय मिळवायचा आहे तुम्ही आमच्या कुटुंबियांच्या पाठीशी राहा असं आवाहन वैभवी देशमुख हिनं नागरिकांना केलंय तुम्ही माझ्या वडिलांची हत्या का केली तुम्ही त्यांना इतक्या वेदना का दिल्या असा सवाल वैभवी हिनं संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना केलाय संतोष देशमुख कुटुंबियांची काय चूक होती असा संतप्त सवाल संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी संतोष कुटुंबिया संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना केलाय जे आरोपी असतील त्यांना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी धनंजय देशमुख यांनी सरकारकडे केली आहे मानवाधिकार मध्ये गुन्हा दाखल झालाय आता पथक लवकरच बीडमध्ये येईल असं देखील धनंजय देशमुख म्हणाले न्याय भेटल्याशिवाय मागे हटणार नाही गुन्हेगारांना कठोर शिक्षा द्या असं साकडं धनंजय देशमुख यांनी राज्य सरकारला घातलंय आमचा सर्वांचा आमच्या गावकऱ्यांचा आनंद आज आमच्याकडून हिरावून घेतलाय पण ही तरी फुलू शकते पण आज तुमच्या पाठी तुमच्या पाठिंब्यामुळेच आज आम्ही उभा राहू शकलो आम्ही नंतर फुलू शकलो आणि हा न्याय लढा पुढे घेऊ शकलो आणि आपल्याला न्याय हा मिळवायचा आहे त्यासाठी तुम्ही मानवतेच्या नात्याने किंवा सर्वांनी एकत्र येऊन राहिलात मी तुमच्याकडे एकच विनंती करते की तसेच तुम्ही आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे राहा आणि तुम्ही सर्वांनी आम्हाला खूप सहकार्य केलंय असं सहकार्य करा आम्ही ज्यावेळेस रस्त्याने चालतो त्यावेळेस आम्हाला धक्काबुक्की होऊ नये लोकांना हात जोडून विनंती केली की के आम्हाला चलू द्या त्यासाठी सुद्धा मी तुमचे आभार मानते आज जसे तुमची आम्ही तुम्ही आमच्या पाठीमागे आहात तसंच कायम राहा आणि आज आम्हाला फक्त चलताने धक्काबुक्की लागते आम्ही रस्त्याने नीट चलू शकत नाही तरी पण तुम्ही आम्हाला सहकार्य करतात पण माझा एक प्रश्न वा आहे जे आरोपी असतील किंवा माझ्या वडिलांची हत्या ज्यांनी केली त्यांना मी एक प्रश्न विचारते का तुम्ही माझ्या वडिलांना इतकं छळ करून मारलं आज आम्ही फक्त रस्त्याने असताना आम्हाला पण त्यांना त्यावेळेस किती वेदना झाल्या असतील त्याचं मला उत्तर पाहिजे त्यांना तुम्ही इतक्या वेदना करून मारलं आणि मी स्वतःला खूप भाग्यशाली समजते की मी देशमुख कुटुंबाची मुलगी आहे माझ्या आई वडिलांची भी लेख आहे माझ्या आई वडिलांची मी लेख आहे पण आज मला याची खंत वाटते मला नाराजी व्यक्त होतीये की मी आज माझ्या वडिलांसोबत नाहीये पप्पा तुम्ही आज जिथे कुठे असताल तिथं जसं तुम्ही आजपर्यंत हसत राहिला तसंच तिथं हसत राहा आणि आम्हाला देशमुख कुटुंबाला पुस्तक फक्त माझा दादा दिसत नाही माझ्या जगात सगळ्यात जास्त मी ज्या माणसाला महत्व दिलं तो माझा दादा होता मी सावली सारखं त्याच्या सोबत चोवीस तास होतो पण तुम्हाला आज मी एक शब्द देतो माझा दादा आज या जगात नाही पण त्यांनी लाखो भाऊ माझे तुम्ही माझ्या पाठीशी आहेत खरंच दादा बोलले की नाही कशासाठी मागायचं की चुकलं काय होतं आपलं देशमुख कुटुंब चुकलं काय होतं संतोष आणचं काय चुकलं होतं वीस वर्ष समाज कार्य केलं कुटुंब उघड्यावर ठेवलं ते चुकलं होतं का तुम्ही सांगा मला हे चुक होती का आपल्या कुटुंबाची अतिशय खूप चुकीच्या पद्धतीनं एका समाजसेवकाला एका कुटुंब प्रमुखाला नव्हे तर एका गावच्या प्रमुखाला असं संपवलंय मी एवढीच विनंती करतो ज्या पद्धतीने ही घटना घडली चुकीची तर मी मुख्यमंत्री साहेबांना पण हेच बोललोय त्यांना पण शब्द दिलाय की या घटनेच गांभीर्य लक्षात घेऊन जे कोणी आरोपी असतील आणि सगळ्यांना समजायलाय की कोण आरोपी आहेत सगळ्यांनी सांगितलंय की आरोपी कोण आहेत आज पण सी आय डीच्या हाती एक व्हाईस सॅम्पल ते मॅच झाले त्याच्यामुळे सगळ्यांना माहिती की हे कोण आरोपी आहेत आणि त्यांना जे राहिलेले आरोपी आहेत त्यांना अटक होऊन सगळ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे तोपर्यंत तुम्ही मला एक शब्द द्या मी पण माग हटणार नाही मी त्याचा भाऊ आहे मी त्याच्या रक्ताचा आहे तर मी तुम्हाला सांगतो मी थोडंही मागं हटणार नाही माझा जीव गेला तरी माझ्या भावाला आणि माझ्या समाजाला अठरा पगड जातीतील सगळ्यांना एक आदर्श दाखवून दिल्याशिवाय मी थांबणार नाही माझ्यासोबत फक्त तुम्ही थांबा माझ्या भावाची एक गोष्ट सांगण्यासारखी नाही खूप गोष्टी आहेत अशा याच गेल्या वर्षी याच दिवसात बारा जानेवारीला सिंदेगड राजाला माझा भाऊ सगळ्या समाजातील लोकांना घेऊन आला होता अशा असंख्य आठवणी आहेत सगळ्या समाजाला सोबत घेऊन चलताना त्याला एवढं सुख भेटत होतं की त्याच्याकडे आयुष्यात काहीच कमवलं नव्हतं पण त्याच्याकडे एवढी संपत्ती होती जे की तुम्हाला आज दिसते त्याच्या मागे सगळा महाराष्ट्र उभा राहिलेला आहे त्यातलेच भाग म्हणून तुम्ही आहेत मला शेवटपर्यंत साथ द्या मी शेवटपर्यंत राहील आणि एक शब्द देतो तुम्हाला आता आताच मध्ये आपल्या गुन्हा येईल तर आपण सगळ्यांनी मिळून जे सगळे तज्ज्ञ मंडळी आहेत मला जेवढं या मधलं माहिती आहे मी जेवढं मुख्यमंत्री साहेबांना बोललोय ते आपण मांडून आपल्या भावाला न्याय घेतल्याशिवाय आपण माघारी फिरणार नाही आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पण मी तिथं सांगितलं इथून पण सांगतो की असं उदाहरण करून दाखवा की आपल्या महाराष्ट्रामध्ये शिवछत्रपतीच्या महाराष्ट्रामध्ये फुले आंबेडकरांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये हे गुन्हेगारी खपवून घेतली जात नाही आणि गुन्हेगारींना कठोरात कठोर शिक्षा दिली जाते हे त्यांना दाखवून द्यायला हा भावाचा अंत झालाय आज माझा भाऊ नाहीये पण त्यांना हा एक चान्स आहे की गुन्हेगारीला कसं मुळा संपून टाकता येते एवढी माझी त्यांना विनंती असेल غنوه <سؤال>